मंडळी, हल्ली केस ना वयाच्या आधीच पांढरं होणं हा प्रश्न सगळ्यांनाच जाणवतो. पूर्वी हा त्रास फक्त वयस्कर लोकांपुरताच मर्यादित असायचा, पण आता अगदी लहान मुलांना सुद्धा याचा सामना करावा लागतोय. यामागचं मुख्य कारण म्हणजे आजची बदलती लाईफस्टाईल, सततचा तणाव, स्पर्धांचं वातावरण, अयोग्य आहार, झोपेच्या समस्या, मोबाईल आणि स्क्रीन टाईममुळे शरीराला अजिबात विश्रांती मिळत नाही. त्यात भर म्हणजे प्रदूषण, पाणी बदल आणि रोज वापरण्यात येणारी केमिकल युक्त प्रोडक्ट्स याचा हळूहळू परिणाम आपल्या केसांवर व्हायला लागतो. खरं सांगायचं तर यामागे अनेक कारणं असू शकतात. त्यात काही गोष्टी आपल्या नियंत्रणात असतात तर काही नैसर्गिक. त्यामुळे ही कारणं समजून घेणं आणि त्यावर योग्य उपाय शोधणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. तर या व्हिडिओच्या शेवटी आपण फक्त एक दोन नव्हे तर सगळ्यात सोप्या अशा 5 सोप्या रेमेडी जाणून घेणार आहोत, ज्याने कोणतेही harsh chemical based hair colour करायची तुम्हाला अजिबात गरज लागणार नाहीये. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लहान मुलांचे केस पांढरे होण्यामागे मुख्य कारण काय असतं तर शरीरातील मेलानिन रसायनांची कमतरता. मेलानिन हेच ते नैसर्गिक रंगद्रव्य जे केसांना त्याचा रंग देतं. जेव्हा मेलेनिनची निर्मिती कमी होते किंवा थांबते तेव्हा केस हळूहळू रंग गमावून पांढरे होऊ लागतात. हे अनेकदा वय वाढल्यावर होतं, पण आजकालच्या धावपळीच्या लाईफस्टाईलमुळे अगदी लहान वयात सुद्धा ही समस्या तुम्हाला नक्कीच दिसून येते. यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शरीरात पोषक घटकांची कमतरता निर्माण होणं. आजकाल मुलांचं जेवण हे फारसं पोषण देणाऱ्या घटकांनी भरलेलं नसतं. स्कूल कॉलेजची धावपळ, जंक फूड, वेळेवर न जेवणं यामुळे शरीराला आवश्यक असलेली प्रोटीन, लोह, जीवनसत्व, मिनरल्स हे मिळत नाही. केसांसाठी विशेषतः बी जीवनसत्व म्हणजेच व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स हे अत्यंत गरजेचं असतं. B12 किंवा फॉलिक ॲसिड यासारख्या घटकांची कमतरता निर्माण झाली तर आपले केस हे लवकर पांढरे होण्याची शक्यता हळूहळू वाढत जाते. याशिवाय आजकाल अनेक लहान मुलांना लहान वयातच ॲलर्जी, हार्मोनलची समस्या आणि इतर आजारांची औषधं घ्यावी लागतात. काही औषधं आपल्या शरीरातील पोषण शोषणावर परिणाम करतात किंवा मेलेनिन तयार होण्याची प्रक्रिया हळूहळू मंदावतात. त्यामुळे केसांचा नैसर्गिक रंग हा हळूहळू निघून जातो आणि केस लवकर वयातच पांढरे होऊ लागतात. फक्त पोषणच नाही तर झोपेच्या सवयीची सुद्धा केसांशी थेट जोडल्या गेल्या असतात. लहान मुलांनी योग्य वेळ झोप घेतली नाही, झोप अपुरी झाली किंवा शरीराला विश्रांती मिळत नाही तर याचा परिणाम थेट आपल्या केसांच्या आरोग्यावर व्हायला लागतो. झोपेच्या वेळेवर परिणाम करणाऱ्या गोष्टी म्हणजे सतत मोबाईल स्क्रीन समोर राहणं, आपापसातलं कॉम्पिटिशन यामुळे शरीर आपलं सतत थकलेलं राहतं. केसांमध्ये आवश्यक घटक हे पोहोचत नाही, त्यामुळे आपले केस हळूहळू निस्तेज व्हायला लागतात आणि नंतर ते पांढरे होण्याची प्रक्रिया ही वेगानं वाढत जाते. मुलांना जर खूप जास्त स्ट्रेस असेल तर तणावामुळे शरीरात कार्टिसोल सारख्या हार्मोनचं प्रमाण हे वाढत जातं आणि त्याचा परिणाम सुद्धा आपल्या केसांच्या मुळावर होतो. परिणामी केस लवकर पांढरे होऊ लागतात. त्यात अजून एक महत्त्वाचा घटक म्हणजे अनुवांशिकता. काही मुलांमध्ये हे आधीपासूनच असू शकतं. आई वडिलांमध्ये किंवा मग घरातील इतर सदस्यांमध्ये लहान वयात केस पांढरे होण्याची समस्या असेल तर मुलांमध्ये सुद्धा ती हळूहळू दिसून येते. हे थांबवणं अगदी शक्य नाहीये असं नाहीये, पण योग्य काळजी घेतल्यास केस लवकर खराब होण्याची प्रक्रिया हळूवार करता येते आणि त्याचा नैसर्गिक रंग टिकवण्यास सुद्धा अधिक मदत होऊ शकतो. ही सर्व तर कारणं झालीच, पण यावर तुम्ही काय उपाय करू शकता? तर आता मी पुढे 1-2 नव्हे तर असे 5 सहज सोपे तुम्हाला उपाय सांगणार आहे ज्याने तुमचा हा प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह होईल. लहान वयातच मुलांचे केस पांढरे होत असल्याचं लक्षात येताच आधी त्यांच्या आहारात आवळ्याचा तुम्हाला समावेश करायचा आहे. तर मंडळी, आवळा हा केस आणि डोळ्यांच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. केस पांढरे झाल्यानंतरच नाही तर अशी समस्या आपल्या मुलांच्या बाबतीत होऊ नये यासाठी मुलांना किमान एक आवळा तरी मुलांना खायला द्या किंवा मग आवळ्याचा मुरांबा, आवळा कँडी किंवा आवळ्याची चटणी या स्वरूपात तुम्ही आवळा तुमच्या मुलांना खायला द्यायला सुरुवात करा. नेक्स्ट म्हणजे खोबऱ्याच्या तेलात आवळा घालून तो गरम करा. तेलात तो चांगला असा शिजवून घ्या. तेल थंड झालं की तेलात तो चांगला स्मॅश करून घ्या. त्यानंतर ह्या आवळ्याचं तेल एका बाटलीत भरून ठेवा. त्याने रोज तुमच्या मुलांच्या केसांना चांगल्या प्रकारे मसाज करायची आहे. तुम्हाला जर रोज जमलं नाही तर किमान दिवसाआड एकदा तरी हा मसाज नक्की करा. याने लगेच तुमच्या केसांवर फरक हा जाणवेल. यानंतरचा एक सहज सोपा उपाय म्हणजे थोड्याशा दह्यात एक टोमॅटो घालून तो वाटून घ्या. या मिश्रणात थोडासा लिंबाचा रस ॲड करा. ही पेस्ट सुद्धा तुम्ही मुलांच्या केसांना चांगल्या प्रकारे लावून घ्या आणि एका तासानंतर त्यांचे केस हे धुवून घ्या. साधारण आठवड्यातून किमान 2 वेळा हा उपचार केल्यास मुलांच्या केसांना उत्तम असं पोषण मिळतं. यामुळे तुमचे केस सुद्धा चांगले राहतात आणि केस पांढरे होण्याचं प्रमाण हे हळूहळू नियंत्रणात येतं. तर पुढचा उपाय म्हणजे रिठा, सुकलेला आवळा आणि शिकेकाईची शेंग. केस पांढरं होणं थांबवायचं असेल तर केस दाट मुलायम तुम्हाला बनवायचे असतील तर हा सुद्धा एक जबरदस्त आणि खूप सोपा उपाय आहे. तुम्हाला काय करायचंय, रात्री झोपण्याआधी रिठा, सुकलेला आवळा आणि शिकेकाईची शेंग लोखंडी कढईत भरपूर वेळ पाण्यात भिजत ठेवा. सकाळी उठल्यावर हे सगळं पाणी गाळून टाका आणि नंतर मिक्सरमध्ये चांगल्या प्रकारे बारीक वाटून त्याची छान अशी पेस्ट तयार करा. ही पेस्ट मुलांच्या केसांना मुळांपासून ते टोकांपर्यंत पूर्ण केसांना लावून घ्या. हलकाशा हाताने मसाज करून 1 तास ती तशीच राहू द्या. त्यानंतर फक्त पाण्याने केस धुवून टाका. या उपायानं केस पांढरे होणे थांबतात, केस दाट होतात आणि मऊसूर सुद्धा झालेले तुम्हाला नक्कीच दिसतील आणि याचा तुम्हाला कोणताही साइड इफेक्ट होणार नाहीये, हे अगदी सुरक्षित आहे. आणखी एक जबरदस्त उपाय म्हणजे भोपळ्याचं खोबऱ्याच्या तेलात मसाज करणं. हा शक्यतो तुम्हाला माहीत नसावा, पण याने सुद्धा प्रचंड असा फरक तुम्हाला नक्कीच जाणवेल. हा सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. भोपळा आपण भाजीसाठी वापरतोच, पण केसांसाठी सुद्धा तो सुपरफूड आहे.
त्यासाठी भोपळा चिरून त्याच्या बारीक फोडी करून घ्या. 1 कप खोबऱ्याच्या तेलात या फोडी टाका आणि मध्यम आचेवर चांगल्या प्रकारे उकळून घ्या. फोडी काळ्या होईपर्यंत तेल उकळा आणि गॅस बंद करून ते थंड होऊ द्या. थंड झाल्यावर फोडी गाळून टाका आणि तेल एका स्वच्छ बाटलीत भरून ठेवा. आता हे तेल तुम्हाला रोज तुमच्या मुलांच्या केसांना हलक्या हाताने मसाज करत रोज लावायचं आहे. यामुळे त्यांचे केस मजबूत राहतील, दाट होतील आणि त्यांना आवश्यक असं पोषण सुद्धा मिळेल. हे तेल अगदी सोपं आहे, घरगुती आणि मुलांसाठी अत्यंत सुरक्षित आहे. हे तुम्ही सुद्धा नक्की वापरू शकता. पण लक्षात असू द्या, लहान मुलांचे केस अकाली पांढरे झाले तर हे उपाय नक्कीच तुम्हाला करता येतात. पण या उपायांसोबतच आधीपासूनच मुलांच्या आहाराची योग्य ती काळजी घेणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्यासाठी मुलांच्या आहारात रोज हिरव्या पालेभाज्या घ्या, एखादा फळ, डाळी, मोड आलेली कडधान्य असतील तर याकडे सुद्धा तितकंच लक्ष द्या. दूध, दही, पनीर या पदार्थांना सुद्धा केसांचं चांगलं आरोग्य वाढतं. हे पदार्थ तुमच्या मुलांच्या पोटात नियमित जातील तर केसांचं आणि स्वतःचं आरोग्य सुद्धा चांगलं राहील. तुमचीही मुलं या प्रॉब्लेमना त्रस्त असतील तर नक्की हे उपाय ट्राय करून बघा. तुमचे रिझल्ट्स आमच्यासोबत नक्की शेअर करा आणि अजून कोणकोणत्या नवीन विषयांवर तुम्हाला व्हिडिओज बघायला आवडतील हे सुद्धा कमेंटमध्ये सुचवा आणि lokmat sakhiला फॉलो सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.